Change yourself. आपण नेहमीच म्हणतो, मला आता स्वतःलाच बदलायचं आहे. तर अशा वेळी अशा काही ठिकाणी आपल्याला शांत राहता देखील आलं पाहिजे, तरच आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करू शकतो. मित्रांनो, अनेकदा असं म्हटलं जातं की समजूतदार व्यक्ती ही तीच असते जी बोलण्यापेक्षा ऐकण्यावर विश्वास ठेवते. मौन राहणे ही एक कला असते आणि खरे मानले तर हे ऐकायला आणि वाचायला जितके सोपे वाटते ना, तितकेच ते कठीण देखील काम आहे बरं का, जे प्रत्येकजण करू शकत नाही. चुकीच्या ठिकाणी गप्प राहण्याचे अनेक नुकसान देखील होतात, पण योग्य ठिकाणी शांत राहण्याने काही फायदे असतात जे आज आपण जाणून घेणार आहोत. शांत राहण्याचे काही 10 प्रसंग असतात जिथे आपण शांत राहिल्यास फायदा होतो आणि बोलल्यास नुकसान देखील होऊ शकते. जर तुम्ही या 10 ठिकाणी शांत राहिलात तर तुमच्या जीवनात काही चमत्कारी बदल नक्कीच घडू शकतील. जास्त बोलणे किंवा जास्त शांत राहणे दोन्हीही चांगले नाही. जसे जास्त पाऊस किंवा जास्त ऊन दोन्हीही त्रासदायक ठरतात, त्याचप्रमाणे अनावश्यक बोलण्यानेही खूप नुकसान होते बरं का. आजच्या धकाधकीच्या जीवनात सर्वत्र गोंगाट आणि धावपळ आहे, ज्यामुळे मनात ताण निर्माण होणे स्वाभाविकच आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर त्यामुळे तुमचा ताण निर्माण कमी करणाऱ्या हार्मोन्सची पातळी देखील कमी होते. यामुळे तुमचे मन शांत होते, राग नियंत्रणात येतो आणि ताण वाढवणाऱ्या हार्मोन्सची पातळी घटते. शांत नेमकं कधी राहावे आणि कधी बोलावे हे काही प्रसंग आज आपण जाणूया. सर्वात प्रथम तथ्यांशिवाय कधीही कोठे बोलू नका. जर तुमच्याकडे कोणतीही ठोस माहिती किंवा तथ्यच नसेल तर तिथे शांत राहणे योग्य आहे. शांत बसल्याने मनात नवीन पेशी तयार होतात आणि ज्ञानाची वाढ देखील होते. जिथे तुम्हाला एखाद्या गोष्टींबद्दल पूर्ण ज्ञान असेल तिथेच तुम्ही बोलणे फायदेशीर ठरते. जर तुम्ही तथ्यांशिवाय किंवा उगाचच बोललात तर तुमची चेष्टा होऊ शकते. अपुरी माहिती असताना बोलल्याने तुमची चेष्टा तर होईलच, पण लोकांचा तुमच्यावरचा विश्वासही उडू लागेल. त्यामुळे जिथे तुम्हाला काय बोलावे आणि काय बोलू नये हे माहीतच नसेल तर अशा ठिकाणी शांत राहा. काही लोक असे असतात जे प्रत्येक ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवू लागतात. त्यांना काय बोलावे हे माहीतही नसते कदाचित. ते बोलत राहतात आणि नंतर लोक त्यांच्या जाण्यानंतर त्यांची चेष्टा करतात. जोपर्यंत तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल चांगले ज्ञान नसेल तोपर्यंत तिथे शांत राहणे अधिक शहाणपणाचं असतं. शब्दांनी कोणालाही दुखू नका. जर तुमचे शब्द कोणाला मानसिक त्रास देत असतील तर तिथे शांत व्हा. कमकुवत व्यक्तीबद्दल काहीही बोलून तुम्ही मोठे होऊ शकत नाहीत. तुम्ही एखाद्या कमकुवत व्यक्तीला साथ दिल्याने मोठे व्हाल. काही वेळा काही लोक आपल्यापेक्षा लहान व्यक्तींना वाईट बोलत राहतात. समोरची व्यक्ती कदाचित तुम्हाला काही बोलणारही नाही, पण तुम्ही त्यांच्या नजरेतून खाली उतरत जाल. भविष्यात जर ती व्यक्ती पदाने तुमच्यापेक्षा मोठी झाली तर आज तुमचे त्यांच्याशी जे वर्तन आहे तेच ते तुमच्याशी भविष्यात करतील.
तुम्ही कोणालाही कमी लेखू नका म्हणून तुम्ही मोठे होणार नाही. मोठे व्हायचे असेल तर आपल्यापेक्षा लहानांचा आदर करा, मोठ्यांचा सन्मान करा. आणि काही लोकांना वाटते जर गर्वाने बोलले आणि समोरच्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करतील तर ते मोठे होतील, पण ही चूक आहे बरं का. मोठे होण्याऐवजी तुम्ही त्यांच्या नजरेतूनच खाली पडाल. नेहमी आदरपूर्वक बोला, जेणेकरून तुमचे बोलणे लोकांना आवडेल. बोलताना बंधू, भगिनी, आई, वडील, मित्र इत्यादी आदरार्थी शब्दांचा वापर देखील करायचा आहे बरं का. यामुळे तुमचा मानसन्मान वाढेल आणि लोकांच्या नजरेत तुम्ही समजूतदार व्यक्ती बनाल. पुढचं म्हणजे क्रोध आणि द्वेष करणाऱ्या लोकांशी कसे वागावे. जेव्हा तुमचा एखादा जवळचा व्यक्ती तुमच्याशी क्रोध करत असेल किंवा तुमचा अपमान करत असेल तेव्हा तुम्ही शांत राहायला हवे, जेणेकरून समोरच्याचा राग पूर्णपणे शांत होईल. जर तुम्ही योग्य असाल तर ती व्यक्ती माफी मागू नका. शांत राहून योग्य वेळेची वाट पहा. त्याला स्वतःला तुमची चूक कळल्यानंतर स्वतःच तो तुमची माफी मागेल. जर तुमचा एखादा जवळचा व्यक्ती तुमच्यावर क्रोध करत असेल आणि तुम्ही त्यावेळी शांत असाल तर हे आदर दर्शनाचे लक्षण आहे. यामुळे कोणीही लहान किंवा मोठा होत नाही. जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तिथून निघून जा किंवा शांत राहा. क्रोध केल्याने तुमचे नाते बिघडतात. क्रोध केल्याने नेहमी क्रोध करणाऱ्या व्यक्तीचेच नुकसान होते. ज्याप्रमाणे रागाने मनुष्य स्वतःलाच दुखावतो, त्याचप्रमाणे आपला रागही आपल्या शरीराला तलवारीप्रमाणे कापतो. राग शांततेने संपतो. जर तुम्ही दररोज ध्यान करत असाल तर तुमचा राग नियंत्रणात राहील. तुम्ही दररोज ध्यान करण्याचा सराव करा. यामुळे तुमच्या शरीरातील रागाला प्रोत्साहन देणारे हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहतील, ज्यामुळे शरीर रागावर सहज नियंत्रण मिळवेल. दुसरा मार्ग असा आहे की जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा तुम्ही तुमचा राग योग्य आहे की नाही, आपण इथे बोलावे की नाही याचा विचार करा. जेव्हा तुम्ही स्वतः याचे मूल्यांकन करू शकाल तेव्हा तुम्हाला स्वतःलाच कळेल की आपल्याला राग करायला हवा की नाही. तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा. हळूहळू वेळेनुसार तुमचे मन देखील शांत होईल. पुढचा मुद्दा म्हणजे ज्या मुद्द्यांशी तुमचा काहीही संबंध नाही, जिथे तुमचा एखाद्या मुद्द्याशी संबंधच नसेल तिथे तुम्ही शांत राहणेच योग्य आहे. कोणत्याही कारणाशिवाय दुसऱ्याच्या मुद्द्यांवर बोलल्यास ते तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. यात फक्त तुमचेच नुकसान आहे. दोन लोकांमध्ये सुरू असलेल्या वादात लगेच आपले मत देऊ नका. जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांचा वाद मिटवण्यासाठी बोलावत असेल तरच तुम्ही तिथे जा. जोपर्यंत कोणी तुम्हाला स्वतः बोलावित नाही तोपर्यंत त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करू नका. काही लोक उगाचच दुसऱ्यांच्या वादात उडी घेतात, त्यामुळे त्यांचा मानसन्मान आणि प्रतिष्ठेवर लोक बोट उचलू लागतात. पुढचा मुद्दा म्हणजे तुमच्या शब्दांनी मित्रांना किंवा कोणालाही हानी पोहोचू नका. जर तुमचे शब्द समोरच्याच्या कुटुंबाची किंवा मित्रांची प्रतिष्ठा खराब करत असतील तर तुम्ही शांत राहायला हवे. कोणाच्या कुटुंबाबद्दल किंवा मित्रांबद्दल वाईट बोलल्याने फक्त तुम्हीच वाईट व्हाल. जी गोष्ट सहज संपवता येते तिला आपल्या शब्दांनी वाढवू नका. ओरडल्याशिवाय बोलण्याचा प्रयत्न करत राहा. जर तुम्ही ओरडल्याशिवाय काही बोलू शकत नसाल तर तुमचे शांत राहणेच योग्य आहे.
कोणावर ओरडल्याने तुमच्या वर्तणुकीवर किंवा वर्तणुकीबद्दल कळते. जास्त बोलल्याने गोष्टी नेहमीच बिघडतात. काही वेळा काही नाती जास्त मोठ्या आवाजात बोलल्याने देखील तुटतात. त्यामुळे तुमच्या आवाजात गोडवा असावा. चेष्टा करतानाही शब्दांचा वापर हा काळजीपूर्वक करा. जेथे कोणाला शब्दांनी दुखावले जाईल तिथे शांत व्हा. शांत बोलल्याने नेहमीच नुकसान होते. शांत राहण्याने बऱ्याचदा शांत राहणाऱ्या व्यक्तींचा फायदा देखील घेतला जातो. पण ज्या ठिकाणी बोलणे योग्य आहे त्या ठिकाणी बोलावे, पण जिथे अनावश्यकपणे बोलणे टाळावे. जास्त बोलण्याने नेहमीच नुकसान होते. आपल्या शब्दांनी दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचू नका. जर तुमच्या शब्दांनी दुसऱ्यांच्या प्रतिष्ठेला ठेच पोहोचत असेल तर तिथे तुम्ही शांत राहायला हवे. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासमोर नसेल तेव्हा त्या व्यक्तीबद्दल वाईट शब्द तिसऱ्या व्यक्तीसमोर अजिबात बोलू नका. पुढचा मुद्दा म्हणजे जेव्हा कोणी दुसऱ्याची निंदा करत असेल तेव्हा हे नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्याबद्दल निंदा करत असेल, वाईट बोलत असेल तेव्हा तुम्ही मात्र शांत राहून ऐकायला हवे. कारण आपले मत व्यक्त करू नका. कारण जो आज तुमच्यासमोर तिसऱ्याची निंदा करत आहे तो उद्या दुसऱ्यासमोर तुमचीही निंदा करू शकतो. नीतिशास्त्रानुसार जो आपले तोंड बंद ठेवतो आणि बुद्धीने काम करतो तोच तर माणूस समजूतदार असतो. अनावश्यकपणे बोलणे किंवा कोणाच्या मध्ये बोलणे हे चुकीचेच आहे. कधीकधी आपले तोंड अशा ठिकाणी न उघडणेच आपल्यासाठी शहाणपणाचे पण ठरते. जेव्हा कोणी तुमच्या भावना समजून घेत नसेल, जर तुम्हाला वाटत असेल की एखादी व्यक्ती तुमच्या भावना, दुःख, समस्या या शब्दात समजू शकत नाही किंवा समजण्याचा प्रयत्नच करत नाही किंवा तो तुम्हाला नीट ऐकून देखील घेत नाही, तर अशा व्यक्तींसमोर तुम्ही शांतच राहा. कारण अशा लोकांना तुमच्या भावना किंवा दुःखांशी काही देणे घेणे नसते. अशा लोकांना आपले रहस्य सांगून तुम्ही नंतर पश्चाताप कराल. त्यामुळे प्रत्येकाला आपल्या मनातील गोष्टी सांगू नका. जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुमचे बोलणे हे समजून घेत नाही, तुमच्या भावनांना समजूनच शकत नाही, तर तिथे तुम्हाला बोलणे टाळले पाहिजे. कारण शेवटी तुमची चेष्टाच होणार आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की समोरची व्यक्ती तुमच्या भावनांना व्यवस्थित समजत आहे, तुम्ही जे म्हणत आहात ते नीट ऐकत आहे, तेव्हाच तुम्ही त्याला तुमच्या गोष्टी सांगू शकता. जेव्हा एखादी व्यक्ती आपले दुःख व्यक्त करत असेल, जर एखादी व्यक्ती आपले दुःख किंवा समस्या तुम्हाला सांगत असेल तर याचा अर्थ तो तुम्हाला आपले समजत आहे. अशा वेळी लगेच त्याला उपाय सांगण्याऐवजी शांत राहून त्याचे दुःख किंवा समस्या ऐका. त्याचे दुःख किंवा समस्या दुसऱ्या कोणालाही सांगू नका. तो तुम्हाला समस्या सोडवण्यासाठी सांगत नाही, तर त्याला वाटते की तुम्ही त्याची गोष्ट समजत आहात. अनेकदा दुःख बोलून दाखवल्याने कमी होते. तो तुम्हाला तुमचे दुःख यासाठी सांगत असेल कारण त्याला वाटत असेल की तुम्ही त्याची गोष्ट समजत आहात. दुःख वाढल्याने कमी होते. त्यामुळे जेव्हा एखादी व्यक्ती आपले दुःख तुमच्यासमोर व्यक्त करते तेव्हा तुम्ही शांतपणे त्याचे बोलणे लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून त्याचे दुःख कमी होईल, त्याच्या मनावरचा ताण हलका होईल. कारण त्याच्या मनात जे काही होते ते त्याने तुम्हाला सांगितले आहे.
पुढचा मुद्दा म्हणजे दुष्ट प्रवृत्तीचे लोक जिथे असतात तिथे दुष्ट प्रवृत्तीचे लोक असतील अशा ठिकाणी कसे वागावे. शिवीगाळ करत असतील तिथे तुम्ही जाऊ नका. अशा ठिकाणावरून तुम्ही शांतपणे निघून जा, म्हणजेच कोणतीही प्रतिक्रिया न देता तिथून निघून जा. कारण ज्यांची भाषा खराब असते ते दुष्ट प्रवृत्तीचे लोक असतात. त्यांना अशा वेळी तुम्ही समजावून शकत नाही. जेव्हा त्यांचे मन पूर्णपणे शांत होईल तेव्हाच ते तुमचे ऐकतील. त्यामुळे जिथे दुष्ट प्रवृत्तीचे लोक ऐकत नसतील व मानत नसतील तिथे तुम्ही बोलू नका. पुढचा 10वा मुद्दा म्हणजे तुमच्या यशाचे रहस्य हे प्रत्येकाला सांगू नका. अनेकदा असे होते की काही लोक जे खूप लवकर यश मिळवतात ते प्रत्येक ठिकाणी आपल्या यशाचा डंका पेटू लागतात. अशा वेळी काय होते की अनेक लोक तुमच्या यशाने आनंदी नसतात. तर तुम्ही जबरदस्तीने लोकांमध्ये तुमच्या यशाचा डंका पेटवत असाल तर लोकांची नकारात्मक ऊर्जा तुम्हाला प्रभावित करते. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा सर्वांना कळेलच, तेव्हा तुम्ही यशस्वी झाला आहात. डंका पिटून का तुमचेच तुम्ही नुकसान करून घेणार आहात. या काही 10 गोष्टी आहेत जिथे तुम्ही जर अवलंबल्या अशा या गोष्टी, जिथे शांत राहणं, जिथे बोलणं कुठे गरजेचं आहे, या सर्व गोष्टींचा कुठे थांबणं देखील गरजेचं आहे आणि कुठे न थांबणं, या सर्व गोष्टींचा जर तुम्ही अवलंब केला तर जीवनामध्ये तुम्ही नक्कीच यशस्वी बनाल.